नमस्कार. आज आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि marathi या दोन लांबच्या, बऱ्यापैकी लांबच्या विषयांना एकत्र आणणार आहोत. आपण आज बघणार आहोत की आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा AIचा वापर करून अभ्यास किंवा कोणत्याही विषयाचा अभ्यास कसा करता येईल. आणि तो आपण साधासुधा विषय न घेता आज आपण एक प्रगल्भ, एक महत्त्वाचा विषय, उदाहरणार्थ आपल्यासमोर असलेले आणि आपल्या सगळ्यांचे लाडके समर्थ रामदास. ऑफकोर्स ह्याच्यात तुम्हाला आवडीचा, मी समर्थ रामदास हे एक फक्त उदाहरण म्हणून घेतो आहे, पण तुम्ही तुमचा कुठलाही आवडीचा विषय तुमच्या आवडीच्या भाषेतला, मग तुम्ही एकापेक्षा जास्ती भाषा बोलत असला तरीसुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. हे एक साधं सोपं उदाहरण आहे. बरं, आपण आज करणार काय आहोत? सो आपण करणार असे आहोत, आपण दोन गोष्टी एकत्र आणणार आहोत. मी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला पहिलं म्हणजे आपण एक फ्री असं असलेलं AI tool, ते म्हणजे Googleचं notebooklm नावाचं टूल जे आहे त्याचा वापर करून आपण समर्थांचं जे काही त्यांनी मोठं काम करून ठेवलं आहे, त्यांनी लिखाण करून ठेवलं आहे, त्यांच्या कविता आहेत वगैरे, या सगळ्या गोष्टींचं आणि त्यांची शिकवण मुख्य म्हणजे याचा आपण अभ्यास करायचा प्रयत्न करणार आहोत. आता मला तुमच्याबद्दल माहिती नाही, पण समर्थांच्या मनाचे श्लोक हे जर सोडलं आणि त्यांचं एक थोडंसं त्यांची बेसिक माहिती जर सोडली तर फॉर्च्युनेटली म्हणा किंवा अनफॉर्च्युनेटली म्हणा, मला त्याच्या पलीकडे फारसं काही माहिती नाही. आता मी समर्थांचे मनाचे श्लोक माहिती आहेत हे मी म्हणतोय खरं, पण ते थोडेफार पाठ आहेत मी असं म्हणेन. सो मला समजा असं विचार करा, मी असं ठरवलं आहे की काहीतरी उगाचच उदाहरण घ्यायच्याऐवजी एक प्रॅक्टिकल उदाहरण घ्यावं की ज्याच्यात मी ठरवलं आहे की चला मला आता एक मोठा झाल्यावरती मी त्या मनाचे श्लोक नुसते पाठच नाही तर मी समजून घ्यायचा प्रयत्न करतो. त्यांचं जे काही चरित्र आहे, त्यांचं जे काही काम आहे, त्याच्यातलं जे काही जर मला थोडंफार अजून काही समजता आलं तर मला सोपं पडेल. आणि याचं कारण सोपं आहे की मला जर स्वतःला समजता आलं तर माझ्या मुलांना शिकवता येईल, असा त्याचा वापर आहे. सो तुम्ही बघू शकाल की कसा याचा हे उदाहरण कसं उपयोगी पडू शकेल. सो आता notebooklm विषयी थोडंसं. सो notebooklm मी मगाशी म्हटल्याप्रमाणे Googleचं एक फ्री टूल आहे. अशा लोकांसाठी ज्यांनी टूल कधी पाहिलेलं नाही. notebooklm हे टूल तुम्हाला जर notebooklm ह्या सॉफ्टवेअरला, या टूलला तुम्ही हवी ती माहिती फीड करू शकलात तर मग त्या माहितीचा तुम्ही ChatGPTच्या पद्धतीने वापर करू शकता. वापर करून तुम्ही त्याच्यातनं notebookLMमधनं तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी तुम्ही त्याच्याकडनं घेऊ शकता. आपण हे आता एक फार वरवरचं डिस्क्रिप्शन झालं आहे, पण आपण ह्याची थोडीशी डिटेलमध्ये कसं कसं चालेल, काय करायचं वगैरे वगैरे आपण हे बघू. ह्याच्यामध्ये मी सुरू करायच्या आधी एक दोन गोष्टी. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे करण्यासाठी तुम्हाला थोडे AIचे बेसिक्स माहिती असले पाहिजेत. म्हणजे उदाहरण, AI म्हणजे काय, LLM म्हणजे काय, थोडेसे कम्प्युटिंग बेसिक्स म्हणजे फॉर एक्झाम्पल डेटा सोर्स म्हणजे काय, माहिती जिथनं येते ते म्हणजे काय, थोडेसे तुम्हाला ऑपरेशनल गोष्टी म्हणजे फॉर एक्झाम्पल PDF म्हणजे काय, वेबसाईट्स म्हणजे काय. तुम्ही जर बघू शकाल तर एक बेसिक टेक्निकल माहिती असणं अपेक्षित आहे. ती जर नसेल तर कदाचित तुम्हाला हा विषय थोडा अवघड जाईल, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अनफॉर्च्युनेटली नाही. पण हे जर तुम्हाला जमत असेल तर मग चला सुरू करूया. बरं, आता काय करता येईल आपल्याला? नंबर 1 म्हणजे आपण जेव्हा notebooklm.google.com या तुम्ही वेबसाईटवर गेलात तर इथे तुम्ही बघाल की मी लॉग्ड इन आहे. पण तुम्ही जर लॉग्ड इन नसाल तर तो तुम्हाला गुगलचं लॉग इन नेम पासवर्ड विचारेल. तुमच्याकडे त्याच्यासाठी ऑब्व्हियसली गुगलचं अकाउंट पाहिजे. मी गृहीत धरणार आहे की तुमच्याकडे ते अकाउंट आहे. तुम्ही समजा तिथे तुम्ही लॉग इन केलं की तो तुम्हाला इथे आणून सोडेल. पर इथे आता सध्या तरी हे एक बाय डिफॉल्ट इथे एक त्यांनी सॅम्पल म्हणून दिलेलं आहे, ते सगळं ठीक आहे. आपण त्याच्यात फारसं काही पडणार नाही आहोत. सुरुवात एकदम सोपी आहे. आपण क्रिएट न्यू म्हणायचं. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला मी माझ्या इंट्रोडक्शनमध्ये म्हटल्याप्रमाणे notebooklm हे जे टूल आहे हे एक AI tool आहे की ज्याच्यात तुम्ही तुमच्याकडे असलेली माहिती लोड करू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे PDFs आहेत, तुमच्याकडे वेबसाईट्स आहेत, वेब यूट्यूबचे व्हिडिओज आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, अशा कोणत्याही प्रकारची माहिती आहे समजा, तर ती तुम्ही त्याच्यात अपलोड करू शकता. तुम्ही इथे बघू शकता की फॉर एक्झाम्पल इकडनं तुम्ही अपलोड करून डॉक्युमेंट्स, उदाहरणार्थ PDF files, text files, even audio files आता नवीन आहे, मग ते तुमच्या google ड्राईव्हवर असो, हे गुगलचं टूल असल्यामुळे गुगलच्या टूल्सशी इंटिग्रेटेड आहे. मग तुमच्याकडे समजा वेबसाईट्स असो, हे एक फार छान छान गोष्ट आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मला समर्थ रामदासांच्या विषयी समजा माहिती असलेली वेबसाईट असे तुमच्याकडे आहे तर ती तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यांच्याविषयी काही व्हिडिओज आहेत, समजा कोणीतरी त्यांचे श्लोक म्हणून दाखवले आहेत किंवा त्याच्याविषयी माहिती दिली आहे किंवा त्याच्याविषयी प्रवचन आहे, या सगळे व्हिडिओज तुम्ही ॲड करू शकता. तुम्ही काही स्वतः लिहिलेले नोट्स असतील तर त्या तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता किंवा तुम्ही टेक्स्ट फाईल्स ज्या आहेत त्या तुम्ही अपलोड करू शकता. हे फ्री टूल असल्यामुळे किती गोष्टी तुम्ही अपलोड करू शकता याच्यावर थोडंसं लिमिट आहे. आणि इकडे ते सांगतं की बाबा याला सोर्सेस म्हणतात, माहितीचा सोर्स म्हणून सोर्स. तर अशा 50 गोष्टी, मग त्या सगळ्याचं कॉम्बिनेशन मिळून 50 गोष्टी तुम्ही अपलोड करू शकता. इंडिव्हिज्युअल फाईल किती मोठी असू शकते ॲज you can note, इथे काहीच लिहिलं नाही किंवा फॉर एक्झाम्पल एखादी MP3 200 MBची असेल तर काय नाही. सो आपण असं गृहीत धरून चालू की ते आत्ता लिमिट नाही आहे, आणि जरी असलं तरी मग बघूया आपण तसं काय झालं तर. बरं, आता ह्याच्यामध्ये सुरुवात आपण आता माझ्याकडे सुरुवातीपासूनच मला प्रॉब्लेम येतो की आता अरे ठीक आहे, आता मला हा विषय तर मी ठरवला की समर्थ रामदास यांचा मला अभ्यास करायचा आहे, पण आता ह्याच्या पुढचे 2 तास किंवा 1.5 तास मी त्यांच्याविषयी माहिती गोळा करण्यात घालवण्यापेक्षा गुगलने आपल्याकडे थोडीशी एक मदत केलेली आहे. त्यांनी आपल्याला एक उपयोगी असं हे परत एकदा एक नवीन फीचर आहे की ज्यात त्यांनी दाखवले की डिस्कवर सोर्सेस, म्हणजे जर ऑलरेडी सगळी माहिती कुठेतरी गुगलकडे अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन ती शोधून कॉपी पेस्ट करण्यापेक्षा किंवा सेव्ह करून अपलोड करण्यापेक्षा तुम्ही इकडनंच गुगलला सांगू शकता किंवा मला ही ही माहिती हवी आहे, google त्याचा वापर करून तुम्हाला ती माहिती इथे आणून देतो आणि डायरेक्टली याला कनेक्ट करून देतो. आता याच्यामध्ये थोडासा फरक आहे, ह्या एक google सर्च नसणार आहे. म्हणजे आपण नॉर्मली काय करतो, तर समजा मला जर समजा माहिती हवी असली तर मी गुगलकडे जाणार आणि मी सांगणार की अरे बाबा समर्थ रामदास, आणि मग त्याच्या इंडिव्हिज्युअल व्हिडिओज ओपन करा, इमेजेस ओपन करा, कॉपी पेस्ट करा, डाउनलोड करा, हे सगळं सगळं करायच्याऐवजी google म्हणतो की मला सांगा तुम्हाला काय हवं आहे. पण आता इकडे हे थोडंसं ChatGPT सारखं आहे. तुम्ही जर ChatGPT वापरलं असेल तर मग थोडक्यात तुम्ही तुमच्या भाषेत सांगा की तुम्हाला काय हवं आहे. आता मी काय केलं आहे की इथे मी ऑलरेडी हे लिहून ठेवलं आहे. आता हे मी थोडं इंग्लिशमध्ये लिहिलं आहे, हे काही अजून तरी काही मराठीत लिहायची सोय असल्याचं मला माहिती नाही, असेल तर आपण बघूया. मी थोडंसं वाचणार आहे. तर what I am looking for is the original work of Samarth Ramdas, Indian Hindu saint, philosopher, poet, writer and spiritual master. आता AIची एक खासियत आहे, तुम्ही जितकं स्पेसिफिक माहिती त्याला देऊ शकाल तुमच्या इनपुटमध्ये तितकीच स्पेसिफिक आणि हाय क्वालिटी तुमची आउटपुट असते. हा त्याचा एक रूल आहे असं समजा, बेस्ट प्रॅक्टिस म्हणा. आता मी ह्याच्यातली ही जी माहिती ती थोडीशी मी इथनं उचललेली आहे. As you can see, Indian Hindu saint, philosopher, poet, writer and spiritual master वगैरे वगैरे. मी थोडंसं जरा त्याला कॉन्टेक्स्ट दिलेला आहे, त्याचं कॉन्टेक्स्ट सेंटेन्स की कोणाबद्दल मला माहिती हवी आहे. दुसरं, आता ही माहिती मराठीमधनं असणार आहे कारण त्यांचं काम सगळं तर मराठीत आहे, त्यामुळे मी लिहिलेलं आहे किंवा जर हे मराठीत अवेलेबल नसेल किंवा मराठी भाषा सपोर्टेड नसेल या टूलमध्ये, मग त्यातल्या त्यात सगळ्यात जवळचं जे इंग्लिश ट्रान्सलेशन आहे त्याचा वापर करा. बघू आता मी हे आधी केलेलं नाही आहे, मी आता तुमच्यासमोरच करतो. बरं, ते आता मी केलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी समजा गेलो आणि सांगितलं की बरं समजा मला फक्त त्यांचं ओरिजिनल काम नको आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल त्यांच्या ह्याच्यात फक्त जर श्लोक असतील, कविता असतील, अहो तर ते त्याचा समजही पाहिजे मला, त्यामुळे त्याच्यावरच्या मला लिहिलेले ट्रान्सलेशन्स, कोणी लिहिलेले कॉमेंट्रीज, आणि ते पण असं म्हणजे मी लिहिले मयुरेश उठला आहे आणि त्यांनी लिहिले अशापेक्षा नोटेबल व्यक्तींनी लिहिलेले. So I can say commentaries by, तुम्ही थोडंसं इम्प्रूव्ह करू शकता, notable, prominent and established authorities as well as publications. म्हणजे जर पुस्तकं असतील वगैरे अशा जर गोष्टी असतील तर त्या मला हव्यात. सो आपण थोडक्यात आपण ही मागणी केलेली आहे, बघू आता हे याचं google करतं आहे काय.
तर त्याचा तो विचार करतो आणि विचार केल्यावर तुमच्या लक्षात येईल की आता गुगलनी काय केलेलं आहे की गुगलनी ऑटोमॅटिकली त्याच्या सर्च इंजिनमधनं, सर्चमधनं ही सगळी माहिती गोळा केलेली आहे. आता ह्याच्यात आपण जरा वर खाली बघू शकतो. आपल्याला समजा ह्याच्यात काही एखादी गोष्ट नको असेल तर तुम्ही अनचेक करा, मला हवं आहे नको आहे हे सगळं, आणि तुम्ही साधारण एक नजर टाकू शकता की साधारण काय. आता मी ह्याच्यात डिटेलमध्ये न जाता साधारणतः मी ओके म्हणून सांगणार आहे. सो ह्याला 10 सोर्सेस ह्याला सापडलेले आहेत, मी म्हणणार आहे ओके बाबा घेऊन टाक. आता होत आहे काय इकडे, let us see आपलं घडतं आहे काय स्क्रीनवरती. आता याच्यामध्ये जरा मी थोडीशी स्क्रीन मी मोठी करतोय, तर लेफ्ट हँड साईडला तुम्हाला दिसेल की लेफ्ट हँड साईडला google आता हे सगळी जी माहिती आहे ते प्रोसेस करत आहे. आता ह्याला थोडा वेळ लागेल. आता ह्याच्यातले तुम्हाला जे दिसत असेल तर ही माहिती फॉर एक्झाम्पल हे जे आहे हे प्रोसेस झालेलं आहे आणि हे जे दिसतंय तुम्हाला प्रोग्रेस बार जो दिसतोय तो ऑटोमॅटिक, तो अजून त्याचं काम चालू आहे. थोडा वेळ जाईल आणि जाता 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 सगळे प्रोसेस होतील. त्याला ह्या गोष्टीला एक साधारण एक 2-4 मिनटं लागतात. बरं, आता आपण ह्याची हे व्हायची वाट बघताना आपण एक दोन गोष्टी पटकन तुम्ही बघाल तर खाली गुगलनी लिहिलेलं आहे की जी माहिती तुम्हाला AI देईल किंवा हे टूल फॉर एक्झाम्पल देईल त्याच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. म्हणजे तुम्ही ती माहिती म्हणून वापरा, पण ती माहिती ब्रह्मसत्य आहे, ॲक्युरेट आहे नाही, त्याचा तुम्ही स्वतः शहानिशा करा. ही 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 एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आपण जे काही बघणार आहोत हे आपण शिकायसाठी म्हणून वापरणार आहोत ते नक्की, पण आपण शिकून त्याचा विचार करून ती कितपत खरी आहे आणि दोन गोष्टी एकमेकांना बरोबर जुळत आहेत का ह्याचा विचार करणंही फार महत्त्वाचं आहे. हे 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 I think बऱ्याच लोकांना AI या टेक्नॉलॉजीबद्दल कळत नाही. आता ओके, आता तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल चटकन की ह्यांनी सगळं केलेलं आहे आणि एवढंच नाही तर त्यांनी आपल्या प्रोजेक्टला इथे नाव दिलेलं आहे. हे जे काही त्यांनी काम केलं आहे, the wisdom of Samarth Ramdas. आता हे काही मी सांगितलेलं नाही, हे AIने ऑटोमॅटिकली केलेलं आहे. तेवढंच नाही तर त्यांनी आपल्या सोयीसाठी, आता आपल्या स्क्रीनवर काय दिसतंय जरा थोडंसं पाहूया. आपल्या सोयीसाठी त्यांनी एक बेसिक समरी दिली आहे. आता हे सगळं इंग्लिशमध्ये बरं का. आता मी ह्याच्यात काय करू शकतो, आता पुढे जायच्यात आपण एक छोटीशी गोष्ट करणार आहोत ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये मी सांगणार आहे सेटिंग्समध्ये जायचं, इथे सेटिंग्समध्ये आउटपुट लँग्वेजमध्ये जायचं आणि इथे आउटपुट लँग्वेज डिफॉल्ट असते माझ्या गुगलच्या अकाउंटमध्ये. आता सध्या माझी आउटपुट लँग्वेज इंग्लिश आहे, म्हणजे माझी बेसिक जनरल सेटिंग हे इंग्लिश आहे. हे चेंज करून इथे मी वापरणार आहे, बघू बरं मला सापडतं आहे का, आता अनेक भाषा आहेत ॲज you can see, अगदी आपली कोकणी पण आहे आणि आपली सगळ्यांची आवडती marathi. इथे क्लिक करा आणि म्हणा सेव्ह. बरं, आता झालं काय, तर स्क्रीनवर तर काही बदललेलं नाही अजून, आहे तसंच आहे सगळं. मग करायचं काय? आता ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिली गोष्ट मी करणार आहे ते म्हणजे बाय डिफॉल्ट हे जे काही त्यांनी तयार केलं आहे, आता ऑब्व्हियसली मी हे आपण हे वाचू शकतो, पण ह्याच्या पलीकडेसुद्धा माझी सगळ्यात आवडती गोष्ट आहे ही म्हणजे मी माइंड मॅप. म्हणजे माइंड मॅप जर तुम्ही ह्याच्या आधी वापरलेलं नसेल, हा म्हणजे डायग्रॅमचा वापर करून, एका चित्राचा वापर करून एखाद्या विषयाचा फ्लो कसा असावा याचा कमीत कमी शब्द वापरून एक चित्रामध्ये रूपांतर किंवा चित्रामध्ये रेप्रेझेंटेशन याचा वापर माइंड मॅप म्हणून केला जातो. एक फार उपयोगी पद्धत आहे. तुम्ही जर ह्याच्या आधी ऐकलेलं नसेल तर याच्यावर तुम्ही रिसर्च जरूर करावा. जर शिकताना, नवीन गोष्ट करताना, विचार मांडताना फार उपयोगी गोष्ट आहे. तर मी या बटनावर क्लिक करणार आहे. म्हणजे हे गुगलनी आपल्याला रेडीमेड notebooklmनी हे आपल्याला रेडीमेड काय ॲक्शन्स दिले आहेत. सो आता मी याला क्लिक करणार आहे माइंड मॅप. Let us see आता होत आहे, घडतं आहे का. आता जर तुम्ही इथे बघायला गेला तर खालच्या बाजूला ऑटोमॅटिकली त्यांनी गुगलनी काम करायला सुरुवात केली आहे. आणि तुम्ही बघितलं तर ऑटोमॅटिकली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे यांनी सांगितलेले आहे दासबोध सार आणि महत्त्व. आपण इथे आता मी हे बाजू जरा बंद करणार आहे, म्हणजे थोडी आपल्याला विंडो मला ॲडजस्ट करता येईल थोडीशी. माझी स्क्रीन थोडी छोटी असल्याने मला थोडंसं इथे ॲडजस्ट करावं लागते. ओके, आता जर तुम्ही दासबोध सार आणि महत्त्व याच्यावर क्लिक केलं तर बघू काय होतं. आता तुम्ही बघायला गेलात तर तुम्ही आता बघाल समर्थांचा दासबोध. आता हे इंग्लिशमध्ये आहे सध्या तरी, बरं याचं स्ट्रक्चर काय आहे बघूया आपण. आता मला असं समजा मला काहीच माहिती नाही याच्याविषयी, तर तुम्ही बघायला जाल की बाबा अरे बाबा या त्याच्या हे त्यांची दासबोधाचे स्ट्रक्चर कसं आहे, तर ओरिजिनल टेक्स्ट आहे, त्या ओव्यांचं मीटर कसं आहे, किती चॅप्टर्स आहेत, किती ग्रुप्स आहेत प्रत्येक चॅप्टरमध्ये, आणि डायलॉगचा फॉर्मॅट काय आहे, टीचर आणि डिसायपल. म्हणजे काहीही न करता आपल्याला एवढी माहिती तरी मिळाली की बाबा त्याच्यामध्ये 200 चॅप्टर्स आहेत, 200 चॅप्टर्समध्ये 20 ग्रुप्स आहेत, 10 चॅप्टर्सचे 20 ग्रुप्स आहेत आणि टीचर्स अँड डिसायपल. समजा त्याच्याविषयी थोडी माहिती समजा ठरवली की ओके बाबा समर्थ रामदासांविषयी किंवा समर्थ रामदास कोण होते, पॉलिटिकल लीडर होते, शिवाजींचे गुरु आणि गाईड होते, मिलिटरी स्ट्रॅटेजीजमध्ये मेंटर होते, वगैरे वगैरे वगैरे. ॲज you can see बऱ्यापैकी कॉम्प्रिहेन्सिव्ह. हे मला काहीही करावं लागलेलं नाही. अजून काय, दासबोध शिकण्याचे फायदे काय? As you can see top 10 frequently asked question जर तुम्ही म्हणायला जाल तर ह्यांनी ऑलरेडी पहिले 5 प्रश्न त्यांनी मला उडवलेले आहेत माझे. शिकण्याचे फायदे काय? रिमूव्ज डाऊट्स अँड बिलीफ्स. आता मी याच्यावर क्लिक केलं तर काय होईल?
आता ह्याच्यात हे नीट दिसत नाही आहे, मॅक्सिमाइज थोडं करून पाहतो. पण आता मध्ये काय झालेलं आहे की हे मॅक्सिमाइज केल्यावरती हा प्रश्न मी इथं रिमूव्ह डाऊट्स अँड डिसबिलीफ्स, अहो म्हणजे काय मी समजा विचारायचं ठरवलं म्हणून त्याच्यावर मी क्लिक केलं तर गुगलनी आता ही जी सगळी सोर्सेस आहेत लेफ्ट हँड साईडला त्याचं प्रोसेसिंग परत सुरुवात केलं आहे आणि तो ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आणून द्यायचा प्रयत्न करतो. सो याला थोडासा एक काही क्षण लागेल. तुम्ही हे करताना आता हे जर चालू आहे तर खालच्या बाजूला तुम्ही इथे बघाल की इथे खाली, आता इथे मला वरती आणता येते का पाहतो मी, हे खालच्या बाजूला गुगलनी काही आता ChatGPTच्या स्टाईलनी तुम्ही इथे गुगलला प्रश्न विचारू शकता आणि गुगलनी त्यातले काही स्वतःचे प्रश्नही त्यांनी काढलेले आहेत. म्हणजे तुम्हाला टाईप करायच्याऐवजी तुम्ही त्याच्यात तुम्ही काय विचारू शकाल याच्या बेसिसवर ऑलरेडी त्यांनी काही प्रश्न तुम्हाला विचारायला सुरुवात केली. म्हणजे how did Samarth Ramdas uniquely blend spiritual and political activism. आता हे इंग्लिशमध्ये आहेत ऑब्व्हियसली, अजून तरी हे मराठीत विचारता येत आहेत की नाही हे काय मी प्रयत्न केला नाही, पण तुम्ही जर हे प्रयत्न केला तर जरूर ट्राय करा. हे होईस तर आपण दुसरं अजून एक छोटीशी गोष्ट बघू जी माझी फेवरेट गोष्ट आहे, ती म्हणजे notebookLMचं हे सगळ्यात प्रसिद्ध असं फीचर आहे. ते म्हणजे आपण हे जे काही सगळी माहिती गोळा केली आहे, आपण वाचन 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 करायच्याऐवजी आपल्याला जर एखाद्या पॉडकास्टच्या फॉर्मॅटमध्ये ऐकता येईल तर किती मजा येईल याचं तुम्हाला इथे आता आपण याच्या कस्टमायझेशनमध्ये जाणार नाही आहोत. So this is called a deep dive conversation. मी याला जनरेट म्हणणार आहे कारण ह्याला अरे बरं ठीक आहे, हे आज मी ऑलरेडी एका दुसऱ्या गोष्टीसाठी केलेलं आहे त्यामुळे पण जनरेट म्हणणार आहे. आणि जनरेट केल्यावरती हा बेसिकली याचं एक ऑडिओ रूपांतर तयार करतो ज्याच्यामध्ये जेणेकरून दोन लोकं एकमेकांशी बोलत आहेत आणि त्या चर्चेद्वारे तुम्हाला हे जे काही शिक्षण आहे, शिकवण आहे, सगळी जी माहिती आहे त्याचं एक प्रेझेंटेशन जणू काही तयार होतं आहे. हे अनफॉर्च्युनेटली माझी मी लिमिट रीच केलेली आहे त्यामुळे हे काही आज माझ्याच्याने होणार नाही, पण मी तुम्हाला दुसरीकडे केलेली गोष्टी तुम्हाला मी दाखवतो. याच्यामध्ये ऑन टॉप ऑफ that जर तुम्ही याचा अभ्यास करत असाल तर एक स्टडी गाईड तुम्ही क्लिक करू शकता. आता याला बराच वेळ लागतो आहे. ओ अच्छा, हे काय त्यांनी सुरुवात बहुतेक तेवढ्यात त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे. हे स्टडी गाईड तोपर्यंत हे चालू असताना खाली आपण जे स्टडी गाईडवर क्लिक केलं, FAQ frequently asked क्वेश्चन्सवर क्लिक केलं, टाईमलाईनवर क्लिक केलं, मी 3-4 गोष्टींवर क्लिक करत होतो कारण बॅकग्राऊंडमध्ये हे प्रोसेस होत राहील. बरं, आता ह्यांनी आता केलेलं आहे काय, आता ह्यांनी बेसिकली आपला जो प्रश्न होता की बाबा आपण त्याला प्रश्न आपला काय विचारला होता, आपल्या माइंडमॅपमध्ये आपण प्रश्न विचारला होता की बाबा डाऊट्स हे आपले काढून टाकतो तर काय, लेटस आपण त्यांनी म्हटलेलं काय, दासबोध हा समर्थ रामदास स्वामींनी रचलेला एक महत्त्वपूर्ण आध्यात्मिक ग्रंथ आहे. हा ग्रंथ शिष्याला दिलेला उपदेश आहे जो हे वगैरे तुम्ही वगैरे वगैरे. So you get the idea की ह्याच्यामध्ये बरंच काही माहिती आहे.
बरं, आपण ही फक्त माहिती त्यांनी दिली म्हणून गपगुमान बसून ऐकली नाही, तर याच्यामध्ये तुम्ही ही माहिती आली कुठनं बाबा? मी मगाशी म्हटलं होतं की AI तुम्हाला देणारी प्रत्येक माहिती हे स्वतः google म्हणतं की तुम्ही शहानिशा करा त्याची. बरं, आता हे कशावरनं बाबा? समजा हे तुम्ही सेंटेन्स घेतलं किंवा मनातील गोंधळ आणि अज्ञान दूर करतो, शिष्याच्या प्रश्नांना उत्तरे देऊन आणि विविध संकल्पना स्पष्ट करून दासबोध वाचकांच्या मनातील गोंधळ आणि अज्ञान दूर करतो. आता हे कुठनं आलं? तर समजा आता मी इथे क्लिक केलं तर हे सोर्सेस इथे साईट केलेले आहेत. क्लिक केलं तर कुठल्या गाईडमधनं, एक्झॅक्टली कुठल्या चॅप्टरमधनं, कुठल्या सेक्शनमधनं, कुठल्या वाक्यांमधनं हा निष्कर्ष काढला आहे त्यांनी, हे तुम्हाला दिसतं. सो आपल्याला कळेल की आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जर वरती गेलात तर ह्यांनी बेसिकली काय केलं आहे, you can see, हे बघा आता हे दिसतंय का की ही जी आपलं एक सोर्स होतं. आता हे थोडंसं वरती बरंच जावं लागणार आहे, कुठे गेलं रे बाबा? हां, सो हे श्रीमद दासबोध या पुस्तकात आहे आणि त्याच्यामधलं या सेक्शनमध्ये म्हणजे 12-14 या श्लोकांमध्ये. आता तुम्ही बघायला जर गेलात तर हे सगळं इंग्लिशमध्ये आहे, पण याचं भाषांतर आणि याचं एक्सप्लेनेशन हे मराठीमध्ये. याचं हे कसं काय शक्य झालं ते म्हणजे आपण जेव्हा सेटिंग्जमध्ये जाऊन याला marathi आउटपुट दिली त्यावेळेला ते हे सगळं करतो. सो थोडक्यामध्ये आता तुम्ही तुम्हाला हवे असले तुम्ही काही प्रश्न विचारू शकता. म्हणजे for example, explain the relationship between Samarth Ramdas and Shivaji. How did the two meet? अहो भेटले कसे? तर समजा मी याला सेंड म्हटलं आणि बाकी जरा थोडंसं कोलॅप्स करून टाकलं, म्हणजे थोडं जागा होईल आपल्याला. तर आता हे काय करेल, हे जे काही 10 आपले कंप्लीट मगाशी केल्याप्रमाणे, आता ह्या माझा प्रश्न होता, हा काय मी रेडीमेड प्रश्न वापर नाही केला. बरं, हे सगळं चालू असताना तुम्हाला जर असं वाटलं की अरेच्चा मला हे अभ्यास करताना मला अजून समजा कोणाचं भाषण मिळालं, कोणतरी त्याच्यावर छान डॉक्युमेंटरी केली आहे, कॉमेंट्री केली आहे, त्यांचे काही काही you know काही भाषांतर सापडलं, तर I can always go here. मी म्हणू शकतो ॲड, समजा यूट्यूबची लिंक असावी, काही मगाशी म्हटल्याप्रमाणे काही असावं, तर तुम्ही ते ॲड करून इथे करू शकता. आणि हे जे काही तुम्हाला आता उत्तर त्यांनी दिलं आहे इकडे, तर त्याच्यामध्ये तुम्ही याला रिफ्रेश म्हटलं तर हे जे उत्तर तुम्ही नवीन माहिती जी ॲड केली आहे त्याच्या हिशोबाने ऑटोमॅटिकली हे उत्तर रिफ्रेश होईल. म्हणजे आता तुम्ही बघितलं तर आपला प्रश्न असा होता की बा त्यांच्या दोघांमधली काय, म्हणजे त्यांची रिलेशनशिप कशी काय होती, दोघांची भेट कशी झाली, तर ही माहिती आता इकडे तुम्हाला मिळेल. आता ही सगळी मी काय पूर्ण वाचत बसणार नाही, पण आता हा एक क्विक ओव्हरव्ह्यू होता. एक क्विकली मी फक्त काय करणार आहे, मी फक्त इथे जाणार आहे आणि मी दुसरीकडे एका दुसऱ्या अकाउंटमध्ये हे मी ट्राय केलं होतं, तर त्याचा मी तुम्हाला इथे ॲक्सेस करता येतं का बघू. आणि आता जर तुम्ही सेम मी एका दुसऱ्या अकाउंटमध्ये हे ट्राय केलं होतं, तर मी समजा प्ले करतो, बघायचं कसं.
नमस्कार. आज आपण समर्थ रामदास स्वामींच्या दोन महत्त्वाच्या ग्रंथांमधील म्हणजे दासबोध आणि मनाचे श्लोक यातल्या काही निवडक पण अत्यंत मोलाच्या विचारांवर बोलणार आहोत.
हो, आपल्याकडे या दोन्ही ग्रंथांचे काही महत्त्वाचे अंश आहेत ज्यावर आपण आज चर्चा करू.
आपला प्रयत्न हा आहे की या ग्रंथांमधला जे ज्ञानाचं सार आहे, जी मुख्य शिकवण आहे, ती अगदी सोप्या भाषेत मांडता यावी, म्हणजे लोकांना त्याचा गाभा लक्षात यावा.
आता याच्यामध्ये तुम्ही थोडं स्लो करा. आता तुमच्या वयाप्रमाणे तुम्हाला जर फारच स्लो वाटत असेल, फारच फास्ट वाटत असेल तर तुम्ही स्लो करा. तुम्ही ही फाईल जी आहे डाउनलोड करा, तुम्ही डिलीट करून तुम्ही नवीन जे
बरोबर आहे. एकंदरीत काय आहे हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न.
चला थेट विषयालाच हात घालू.
सोर्सेस डेटा सोर्स केले असतील तर तुम्ही हे रिजनरेट करा. हे सगळं तुम्ही करू शकता.
हे ग्रंथ आपल्याला वास्तव काय आहे आणि आपलं
सो थोडक्यामध्ये आता I think हे एक आपण we have reach the end, जवळजवळ मला वाटतं आपण शेवटाकडे आलो. So just to take a step back, म्हणजे आपण एक्झॅक्टली आपण हे केलं काय म्हणजे, सो आपल्याकडे आपण केलं म्हणजे आपण पाहिलं की notebooklm हे एक AI tool आहे, फ्री AI tool आहे जे कोणी वापरू शकतं, फक्त तुम्हाला google अकाउंटची गरज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे AI टूलचा आपण एखाद्या विषयाचा अभ्यास कसा करता यावा. आता तुम्ही बघितलं की मी तर ठरवलं की रामदास यांचा मी आणि त्यांनी त्यांचं केलेलं लेखन, त्यांच्या कविता वगैरे, मी याचा काही फारसं डिटेलमध्ये गेलेलं नाही, पण एक उदाहरण म्हणून मी वापरलं आहे. आणि त्याचा वापर करून कसं काय मग मी गुगलकडनंच सांगितलं की बाबा तू मला सर्च करून दे किंवा काही सोर्सेस असतील. सो कुठल्याही AI टूलला इनपुट लागतं, म्हणजे माहिती लागते. आपण ChatGPT जर बघितलं तर ChatGPTला ऑलरेडी माहिती प्रोव्हाइड केलेली असते आणि तुम्ही त्या फक्त माहितीवरती प्रश्न करत असता किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत, अमुक युद्ध केव्हा झालं, हे कोण होते, शिवाजींच्या आई कोण होत्या, वगैरे वगैरे वगैरे, या पिक्चरचं नाव काय, या पिक्चरमधली ॲक्टर कोण आहेत, वगैरे वगैरे. म्हणजे ही माहिती तुम्ही पुरवत नाही आहात. NotebookLMचा हा महत्त्वाचा फरक मी तुम्हाला दाखवून दिला की ही माहिती तुम्हाला उत्तरं त्याच्या फक्त तुम्ही प्रोव्हाइड केलेल्या माहितीमधनंच मिळू शकता. इथे आता जर मी समजा याला विचारलं की बा युनायटेड स्टेट्सचे प्रेसिडेंट कोण आहेत, याला ते माहिती नसणार आहे, कारण हा विषय एक तर रामदासांचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्यामध्ये युनायटेड स्टेट्सचा काही संबंधच नाही, त्यामुळे त्याच्या प्रेसिडेंटच्या माहिती असण्याचा काही संबंधच नसणार आहे. सो त्यामुळे आपण याचा वापर, आपण याच्यामध्ये रामदासांविषयी जेवढी माहिती आपल्याला मिळू शकेल, आपण गुगलचाच वापर करून ती फीड केली, ती त्यांनी थोड्या वेळ घेऊन प्रोसेस केली आणि मग आपण पाहिलं की मग त्याच्या बेसिसवरती आपण काही उपयोगी पद्धतीने त्याचा अभ्यास करायला सुरुवात केला. आपण पाहिलं की आपण फॉर एक्झाम्पल आपण इथे माइंड मॅप कसा केला, आपण त्यांच्याविषयी काही प्रश्नोत्तरे, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स जे आहेत, म्हणजे आपण विचार करायच्याऐवजी तो आपण काय विचार करावा याच्याविषयी आपल्याला देतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जे प्रश्न, आता फॉर एक्झाम्पल समर्थ रामदास कोणाचे गुरु होते, तुम्ही विचारू शकता समर्थ रामदासांचे गुरु कोण होते.
त्यांच्या आधीच्या आयुष्याबद्दलची काही माहिती, तुम्ही आवडाल ते तुम्ही ChatGPTच्या पद्धतीने ही माहिती तुम्ही विचारू शकता. आणि last but not the least, आपण हेही पाहिलं की हे एवढं सगळं वाचायच्याऐवजी त्यांनी कसं एका पॉडकास्टच्या रूपांतरात, ज्याच्यामध्ये दोन लोकं खास म्हणजे मराठीमध्ये एकमेकांविषयी बोलतायत आणि ती माहिती प्रेझेंट करतायत, जणू काही आपले दोन मित्र, एक मित्र आणि एक मैत्रीण आहेत, ह्यांनी ऑलरेडी हा सगळा अभ्यास केला आहे आणि ती माहिती एकमेकांविषयी ते गप्पा मारतायत, ते डिस्कस करतायत आणि आपण बसून त्याचा मुक्त आनंद घेतोय, आपण ऐकतोय आणि आपण शिकतोय. अभ्यास करायची ह्याच्यापेक्षा काय चांगली पद्धत असू शकेल मला सांगा. I hope तुम्हाला हे उपयोगी वाटेल. मला माहिती आहे की मी याच्यामध्ये अनेक गोष्टी अजून सांगितलेल्या नाही आहेत, पण हे एक छोटंसं इंट्रोडक्शन होतं तुम्हाला दाखवायला की AIचा वापर कसा तुम्ही तुमच्या फायद्यासाठी करू शकता. काही प्रश्न असल्यास प्लीज या व्हिडिओमध्येच्या कॉमेंट्समध्ये टाका आणि मी उत्तर द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करेन. I hope तुम्हाला हे आवडलं. मी असेच प्रयत्न करेन की मला वेळ जसा जमेल तसं मी अजून छोटे छोटे थोडे थोडे व्हिडिओज इस्पेशली मराठीमध्ये, marathi लोकांच्या अंडरस्टँडिंगसाठी. माझं marathi तुम्ही बघताय की मी मध्ये मध्ये इंग्लिशचे शब्द बरेच वापरतो आहे, पण तुमच्या उपयोगासाठी जेवढे जमतील तेवढे आणि तसे मी व्हिडिओज अपलोड करायचा पूर्ण प्रयत्न करेन.